AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी तालुक्यातील कमलापूर अंतर्गत येत असलेल्या कोडसेलगुडम येथे गोंड राजा रावण पेन यांची घटस्थापना माजी पंचायत समिती सदस्य हर्षवर्धनराव बाबा धर्मराव बाबा आत्राम यांच्यासह त्यांची अर्धांगिनी डॉक्टर मिताली हर्षवर्धनराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी कमलापूरचे माजी सरपंच सांबय्या करपेत, भूमक मलय्या साकटी, भूमक आनंदराव आत्राम यांच्यासह गावातील असंख्य नागरिक उपस्थित होते. गोंड राजा रावण सन दोन हजार पंधरा पासून गोंगो पूजा पारंपरिकरित्या नऊ वर्षांपासून करीत येत असून यंदा ही परंपरा कायम ठेवली असून गोंडराजे रावण यांची घटस्थापना दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली. तसेच एकूण अकरा दिवस राजे रावण यांची पूजा अर्चा करण्यात येते व समाजजागृती करण्यात येत आहे. या दरम्यान विशेष म्हणजे एकूण अकरा दिवसांचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यामध्ये दररोज वेगवेगळे कार्यक्रम घेऊन समाज जागृती, अंधश्रद्धा निर्मूलन तसेच दारूमुक्त व नशामुक्त गावाचा निर्माण करणे याविषयी चर्चा व प्रबोधन करण्यात येतो. दसऱ्याच्या दिवशी अकरा वाजतापासून पालखी सजवून सम्राट राजा रावण यांना बसून कोलसेलगुलम, कापूगुडेम, ताटीगुडेम, कोटालगुडेम, चिंतलगुडेम, कमलापूर पर्यंतचे रॅलीचे आयोजन करण्यात येते व कमलापूर येथील समाज मंदिराजवळ महात्मा गोंडराजे रावण पेन यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यात येतो व त्या ठिकाणाहून रॅली परत कोडसेलगुडम येथील गोटुल भवनात समारोप करण्यात येतो. तसेच सायंकाळी सात वाजेपासून नऊ वाजेपर्यंत आदिवासी समाजाबद्दल अभ्यासपूर्ण गोष्टींचा देवाणघेवाण करण्यात येतो. तसेच विविध मुद्द्यांवर चर्चाही होते. राजा रावण यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यात येते. तदनंतर बारा वाजेपर्यंत राजा रावण यांच्या जीवनावर सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्यामध्ये प्रामुख्याने गोंडी गीतांचा समा समावेश असतो.